नामानि पठे शृणुयादपि विद्यारंभे संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. हरः ॐ श्रीमद्भगवतो महापुरुषस्य शिवशिव शम्भोर शम्भोरत्नेय प्रवर्तमानस्य अद्य जङ्गम द्वितीय परार्धे श्री श्वेतवराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथम पादे प्रथम चरणे भारतवर्षे भारतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये आर्यावर्तदेशे वीरभद्रावतारे मेरोर्दक्षिणे पश्चिम प्रदेशे महाराष्ट्र देशे व्यवहार चंद्रमाने शिवरामे शिव क्षेत्रे शालिवांशिके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शुभतंत्र विरमाय स्वतंत्र परावण किरण कामिकादि वातुलांतंत्र परायण उक्तगुच्छ पंचवर्ण सूत्रान् वर्तमान वर्तमान मम आत्मना स्मृते स्मृते आगमोक्त फल प्राप्त्यर्थ समस्त दुरित क्षय द्वारा क्षेम स्थेम स्थैर्य विजय अभय आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ फलप्राप्त्यर्थ दैवप्रीत्यर्थ विश्वशांत्यर्थ द्विपाद चतुष्पाद प्राणींना सहपरिवारांना सहकुटुंबांना सुख शांती यश कीर्ती विद्या लाभार्थ दुःख व्याधी बाधा दोष निवारणार्थ क्लेश परिहारार्थ पीडा परिहारार्थ निरसनार्थ निमित्तेन दुर्गा माता पूजन मम हस्ते करिष्यामि. हे हातावरच्या अक्षराखाली सोडून द्या, कळसावर सोडून. ततशिवार्पणमस्तु ततशिवार्पणमस्तु. आत्मं तत्त्वशोधयामि स्वाहा, विद्यां तत्त्वशोधयामि स्वाहा, शिव तत्त्वशोधयामि स्वाहा. कळसाच्या समोर खारीकवाटी सुपारी मांडलेली आहे, त्याला फुलानं पाणी शिंपडा, हळदी कुंकू गंध अक्षदा बेल फुल वाहून पूजा करायची. हर ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियानन्त्वा प्रियपतिं हवामहे, निधीनन्त्वा निधिपतिं हवामहे, वसो मम जाति गणपति त्वमजाति श्री महागणपति पूजनं अहं करिष्ये. अंबे अंबिके अंबालिके नमः सुपतिका कंपिलवासिने दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. घटाची पूजा करा. हर ओम इथे इथे इकडे इकडे पाठीमाग हे बघा इकडे. हर ओम गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी. आजूबाजूला पाणी जास्त टाका, धान येते, चांगलं पाणी टाका जरा जास्त. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. इति कलश रुद्रादिदेवताः षोडशोपचारे संपूजितं दक्षिण पूजा द्रव्याणि समर्पयामि. कलश पूजनं समर्पयामि, आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. पूजितो वरदो प्रसन्नो भव. श्री कलश देवताभ्यो नमो नमः.
शांत बसायचा, भोंगायचं नाही इथं बसल्या. चला वरच्या कळसाची पूजा करा. कलश मुखे रुद्रगंडे विष्णू समस्ता मुले ब्रह्मा मध्ये मातृगणा कुक्षोर सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा रोगवेदं दीर्घवेद सामवेद अत्रवर्ण अंगेश सहिता सर्वे कलसन्तु समस्ता गायत्री जय सावित्री शांती पुष्टी करे तथा आयंतो मम शांत्यर्थं दुर्लक्षे कारका गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेश्वर सन्निधिं कुरु. इति कलश रुद्रा देवता आष्टोपचारी संपूजितेन पूजा विधिं द्रव्याणि संप्रोक्षं समर्पयामि. कलशपूजनं समर्पयामि. आवाहयामि स्थापयामि पूजयामि. पूजितो वरदो प्रसन्नो भव. श्री कलश देवताभ्यो नमो नमः. चला देवीची ओटी, ओटीचं सामान ठेवा तिथं, ओटी ठेवा, ठेवा तिथं पुढं ओटी भरून घ्या. कन्या कनक संपन्ना विश्वांबर सर्वभूत साक्षिणे गुरुदेवता नमस्तस्यै नमस्तस्यै कराय च.
माटे.
देवीच्या पायाची पूजा करा. आता देवीच्या पायाची पूजा करा. देवीला हार वस्त्रमाळ काय आणलंय ते घालायला द्या. कोणाला उत्तर द्या. हार टाकला. सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. या देवी सर्वभूते शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मंगलारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु गौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता मंगलरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. चला वस्त्रमाळ घाला, कळसाला टाका वस्त्रमाळ, घटाला टाका, देवीला आणलेली देवीला टाका, सगळीकडे वस्त्रमाळ घाला आणि देवीच्या ओटीची पूजा करा. तुम्ही बाई तुम्ही देवीच्या ओटीची पूजा करा. कन्या कनक संपन्ना विश्वांबर सर्व भूता साक्षिणे गुरुदेवता नमस्तस्यै नमस्तस्यै कराय च. कन्या कनक संपन्ना विश्वांबर सर्व भूता साक्षिणे गुरुदेवता नमस्तस्यै नमस्तस्यै कराय च.
हम्म.
बस स्टँडला यावं की तू आला
मी म्हणलो तुम्ही हीच काढलं काय की लेटर ड्रॉ लेटेस्ट इथं गाडी आली.
बसमधून गाडी आणली.
गाडी.
वस्त्राणि वस्त्र अलंकाराणि वस्त्राणि चंद्रदेवते वस्त्रं धारयामि वस्त्रं समर्पयामि. चला आरतीची पूजा करा. स्वयं प्रकाश महातेज सर्वादस्ति विरापा सवाभ्यन्तरं ज्योतिर्दीपोऽयं प्रतिगं दीपं दर्शयामि दीपं निराजयामि दीपदेवताय नमो नमः. फलेन फलितं सर्वं यत्फलेन उदिफलचूर्ण समर्पयामि. या फलनिहार देवताभ्यो नमः. सुफलं समर्पयामि. नाना सुगंधि पुष्पाणि बन्धुः. आरती लावा, आरतीची पूजा करा. स्वयं प्रकाश महातेजा सर्वादस्ति मिरापा सभाभ्यन्तरं ज्योतिर्दीपोऽयं प्रतिवृतं दीपं दर्शयामि दीपं निराजयामि दीपदेवताय ओम ह्रीं दीपधाराय नमः. ओम रं ज्वालामालिने नमः. ओम दीपज्योति नमोस्तुते.
पुढं तरी घे, पुढं तरी घे माहिती नाही. ए यार मागे घे, नाही तर पुढे घे, घे मागे तू. हे झाले यांचं आपलं नंतर लावा आता. थोडंसं झालं.
स्वस्ति श्री मंगलानि भवन्तु. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची हो वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा देवांची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो उटी शेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती स्वामी मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. रत्न खचित हारा तुझ गवरे कुमरा तुझ गवरे कुमरा चंदनाचे ओटे कुमकुम केशरा हिरे दडित मुकुट शोभा तो बरा रुंजन तेन पुरणी चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो स्वामी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना द्राश्रमाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्भंगी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती स्वामी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
स्मरा स्मरा चरण धरा, स्मरा स्मरा चरण धरा, देवीची आरती करा. वर्षाचा मोठा हा सण आमुचा, नवदुर्गा आली घरा. हो वर्षाचा मोठा हा सण आमुचा, नवदुर्गा आली घरा. वाघावरून फिरते पहा, सिंहावर स्वार झाले. हो अंबिका कोल्हापुरी, चैतन्य रूप जगदंबेचे, डोळाने पाहू चला, हो डोळाने पाहू चला. नवरात्रीच्या नव दिवसाच्या देवीला वाहू चला, हो देवीला वाहू चला. माझे माऊली धन साऊली, माझे माऊली धन साऊली, तारी ते भक्त जना. वर्षाचा मोठा हा सण आमुचा, नवदुर्गा आली घरा. हो वर्षाचा मोठा हा सण आमुचा, नवदुर्गा आली घरा. नवचंडिका रुद्रकालिका, आनंद झाला मनी, हो आनंद झाला मनी. महिलांनो या गुण गाऊया, महिलांनो या गुण गाऊया, आईची ओटी भरा. वर्षाचा मोठा हा सण आमुचा, नवदुर्गा आली घरा. हो वर्षाचा मोठा हा सण आमुचा, नवदुर्गा आली घरा. स्मरा स्मरा चरण धरा, देवीची आरती करा. वर्षाचा मोठा हा सण आमुचा, नवदुर्गा आली घरा. हो वर्षाचा मोठा हा सण आमुचा, नवदुर्गा आली घरा. अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. माता तेरे भक्त जनों पर भीड़ पड़ी है भारी, माता तेरे भक्त जनों पर भीड़ पड़ी है भारी. दानव उदर पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, सो सो सियों से तू वरशाली, अष्टभुजाओं वाली, दुष्टों को तू ही ललकारती हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. माँ बेटे का है इस जग में बड़ा ही बरसाने वाली, अमृत बरसाने वाले, दुखियों के दुखड़े नी हो मैया वाली, तेरे हो मैया हम सब वाली, तेरे हो मैया हम सब उतारे तेरी आरती.
अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसल सिंहासनी हो, प्रतिपदे पासून घट स्थापना ते करुणी हो, मूळ मंत्र जपुनी भोवती रक्षक ठेवुनी हो, ब्रह्म विष्णू रुद्र आईचे पूजन करते हो. म्हणा सगळ्यांनी उदो बोला उदो अंबाबाई, उदो कार्य गरजती काय महिमा वर्णो तिचा हो, उदो बोला उदो. द्वितीयेचे दिवशी चौसष्ट योगिनी हो, सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाचे जननी हो.
हु उदो बोला उदो अंबा पाऊली चाहू उदो काय गरजती काय महिमा वर्णू तिचाहू उदो बोला उदो शक्तीचे दिवशी भक्त आनंदे वर्तलाहू घेऊन देवट्या हस्ते हातात गोंधळ घातलाहू कवडे एक अर्पित देशे हार मुक्ता फळाहू जोग.
फोटो की है थालिया बेल फूल वारती, रोम रोम जीवा तेरा नाम पुकारती, आरती हो मैया आरती हो जोता वाली माँ तेरी आरती। हे सदवंती पदवंती हे रसवंती गुणवंती, मेरी सुनना ये विनंती, मेरा झोला रंग बसंती। हे दुख भंजन सुख देती, हमें सुख देना दिन राती, जो तेरी महिमा गाए मुँह मांगे मुरादी पाए, आखर आख तेरी और निहारती। मन तेरा मंदिर आंखें दिए वाती, फोटो की है थालिया बेल फूल वारती, रोम रोम जीवा तेरा नाम पुकारती, आरती हो मैया आरती हो तेरा वाली माँ तेरी आरती।
लोलो लागला आंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला प्रपंच हा कोटा मृगबाने गोरे फिरत प्राणे कन्या सुतधारा धन माझे मिथ्या बंदत वाणे अंतिल नेतील ये यमदूता नये संगे कोणी निर्गुण रेणुका भवानी जपतो मी निर्वाणी लोलो लागला आंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला पंच पंचभूताचा अधिकार केला हा सत्वर नैनी देखिला आकार अवघा तो ईश्वर नाही सुख दुःख देहाला कैसा अहंकार पाहे परमात्मा तो ध्यानी भासे शून्यांकार लोलो लागला आंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला ध्याता मुद्रा हे उन्मने लागे अनुसंगाने निद्रा लागली अभिधाने जे का निरंजने लीला वर्णिता स्वरूपाचे शिनल शेषवनी देखील भवानी जननी त्रैलोक्य पावनी लोलो लागला आंबेचा भेदाभेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. गोंधळ घालीन मी अंबेचा घोष अनुवाताचा दिवट्या उधळून या सदोदित पोत चैतन्याचा अहम सुवासे होतो बोलत चारी वाचा लोलो लागला. अंबेचा भेदा भेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. पाहता मुळपीठ पर्वत सकळामध्ये श्रेष्ठ जेथे जगदंबा अवधूत दोघे गोपी भट जेथे मोवाळी विंजळावे प्रणित पाणी लोट तेथे तानाजी देशमुख झाला ब्राह्मण निष्ठ लोलो लागला. चा भेदा भेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. नेसनी पाटाव पिवळा हार शोभती गळा हाती घेऊन या त्रिशूळा बाळी कुंकुम टिळा जय जय भवानी मनरमणी माता पुरवासनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. अंगी लेवुनिया काचोळी नवमोत्यांची जाळी हृदयी शोभतसे करकमळी कंठी हे गरसोळी जय जय भवानी मनरमणी माता पुरवासनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. पायी घागरिया गुळगुळ नाकी मुक्ता फळ माता केश हे तोरण नैनी हे गाजळ जय जय भवानी मनरमणी माता पुरवासनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. सिंहावरी तो बैसोने मारसी दानव घन तुझला विनवीत निषदेन गोसावी नंदन जय जय भवानी मनरमणी माता पुरवासनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. विपुल दया गण अर्जे तव हृदयंबर श्री रेणुके हो पडबर नर मोराची करुणावाणी ही आईके हो. श्रमलिस केळून नाचून गोंधळ घालून ब्रह्मांगणी हो निजलिस कशी दीनाची चिंता सोडून अंधकरणी हो.
उठलव कर जगदंबे त्रैलोक्याची तू स्वामिनी हो. विधी हरिहर अज्ञानी पूर्ण ज्ञानी तू शहानी हो. समर्थ परमेश्वर तू अनंत ब्रह्मांड नायिके हो. विपुल दया गण गरजे तव हृदयंबर श्री रेणुके हो. शरणागत मी आलो परी बहु चुकलो बोलावया हो. तुझ चरणीचे नाते लाजन वाटे लावावया हो. परे तु जननी दिनांची अनाथांची तुझ बहुदया हो. हे श्रुती सत्य असत्य असत्य की अनुभव आलो मी पाहावया हो. कळेल तैसे काय परी निज हृदरक्षी महापालिके हो. विपुल दया गण गरजे तव हृदयंबर श्री रेणुके हो. भगवते पिडल बारी मजला दुःख ही सोसेना हो. अजूनी आंबे तुझला माझी करुणा का येईना हो. तारी अथवा मारी धरिले शरण मी सोडिना हो. कृपा केल्या वाचुना विन्मुख परतून मी जाईना हो. विपुल दया परतून मी जाईना हो. तुझ विन जगी कोणाचे वद वद प्रार्थावे अंबिके हो. विपुल दया गण गरजे तव हृदयंबर श्री रेणुके हो. ऐकून करुणा वाणी हृदय सप्रेमे द्रवली हो. प्रसन्न मुख जगदंब अंब प्रसन्न झाली हो. विपुल दया गण गरजे तव हृदयंबर श्री रेणुके हो. पळभर नर बोराची करुणा वाणी ही आईके हो. वाणी ही आईके हो.
कोणाची एखादी म्हणणार आहेत.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर देवीश्वर देवी तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझाई नाही. चारित्रमले प्रंदुल गोल विविकाई, साई विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, दैत्यासुरमर्दिनी सुरवर देवीश्वर देवी तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निसदासा, क्लेशापासून सोडी पासून तोडी तोडी बहुपाशा आंबे तुझ वाचून कोण पुरिलाशा नरल्ले दलिंदाला पदपंकजलेशा जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरदेवी ईश्वर देवी तारक संजीवनी जय देवी जय देवी. कापूर लावा. जय जय करपुर गवर तारे जय जय करपुर गवरा हो बास्वय चरचित नील गळंबर दळाळ ते रुंडमाळा हो इंदुललाटी शेषासे कंठे गज चर्म व्याघ्रांबरा हो शंभो जय जय करपुर गवरा तारे जय जय करपुर गवरा हो. सिंहासने महाराज विराजित अंगी वसे सुंदरा हो भक्त दया तर वंदित निरधर धान्य तुलितावतारा हो शंभु जय जय करपुर गवरा तारे जय जय करपुर गवरा हो. माये मंदहीन झालो पदलीन पार करेल संसारा हो काशी सुतात्मज मागतसे तुझ ते चरणी मज तारा हो. टाका सर्वांनी. जय जय करपुर गवरा तारे जय जय करपुर गवरा हो. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरदीप नीलांजनं मंगले लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन हनुमंत पूजन भावे ओवाळीन मने नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधुज सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मा आत्मा स्वात्मा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणासि समर्पयामि. अजं केशवं रामनारायणं कृष्णावतारं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं रामचन्द्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कर्पूरगुणातीतगन्धं परब्रह्म शान्तं सीतादेवं भारनिरामं उमानाथमेशं जराजन्मनाशं स्वयंजितलिंगं नमामि विष्णुलिंगं. कर्पूरदीपनीलांजनं समर्पयामि. दुर्गा मातेला आरती द्या, हातामध्ये अक्षता बेलफुल घ्या आणि सर्व माता भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे, आपण देवाच्या अंगावर बेलफुल न फेकता जवळ येऊन पायावर टाकायच्या नंतर जेव्हा तुम्ही उठसाल तेव्हा हरः ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवा आस्तान धर्म मान्यासन्न तेह नाकं महिमानः सचन्द्रियत्र पूर्वे साध्या सन्ति दिवः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्मे समे कामान काम कामायं कामेश्वर वैश्रवणो ददातु. कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वैराज्यं वैराज्यं परमेश्वर राज्यं महाराजमाधिपत्यं समन्तपर्या आईशातु सर्वं सर्वेशान्ताद प्रार्थाद प्रति समन्तपर्यन्ताय एकरा इति तदश्वेष श्लोको विगितो मर्तस्य परिवेष्टार वरदस्यावसन्गृहे आवीक्षितस्य काम्प्रे विश्वे देवा सभासदे. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
बोला श्री मंत्र पुष्पांजली समर्पयामि. बोला दुर्गा माता की. सगळ्यांनी जोरात म्हणायचं, जेवढा आवाज आहे तेवढा आवाज करायचा. दुर्गा माता की, दुर्गा माता की. अरे सारे बोलो, अरे जोर से बोलो, अरे दुर्गा माता की. आई राजाचा तुम्हाला नाही एकदा दुर्गा माता की.